एवढी डोंगरं क्रॉस केली आहेत, खाली केदारनाथ, वरती बद्रीनाथ. चला, केवढा डोंगर आहे बघा वरती, काय रस्ता आहे बघा, एक नंबर रोड, भारी. अगदी कडेकडेने रोड चालला आहे, मग एवढाच रोड आहे जायला यायला. सुप्रभात मित्रांनो, मी ओंकार आणि तुमचे स्वागत आहे OmkarRaneVlogs या यूट्यूब चॅनलवर. आपलं हॉटेल इथे खाली होतं समोर नमामी गंगे. आता इथून आपण चेकआउट केलं आहे, अकरा वाजलेत आणि आपण इथून निघतोय बद्रीनाथसाठी. हे सीतापूरमध्ये, जिल्हा रुद्रप्रयाग. सो आता इथून आपण निघणार आहोत. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. सो काल आपण केदारनाथचा ट्रेक करून आलो. ट्रेक दरम्यान इतके सुंदर अनुभव आले. अ, इतकी वयस्कर लोकं होती जी पायी पायी केदारनाथचा ट्रेक करत होती. हे वातावरण मुंबईकरांसाठी किंवा आपल्या मुंबईमध्ये राहणारे किंवा खाली साऊथ साईडला राहणाऱ्यांसाठी थोडं वेगळं असणार. याचं कारण इथे थंडी पीकवर आहे. पीक याचा अर्थ मायनसमध्ये टेम्परेचर जातं कधी कधी. काल केदारनाथमध्ये ज्यावेळी मी वरती होतो मंदिराजवळ त्यावेळी मायनस सिक्स होतं. त्याच्या आधी ते आणखी मायनसमध्ये मायनस टेनपर्यंत गेलं होतं. प्रॉपर दर्शन झालं. थोडी गर्दी असल्यामुळे मागे पुढे होतात गोष्टी. सो आपण आपल्या महादेवसाठी आलो आहे, बाकी लोकं काय करतात आपल्याला काही संबंध नाही त्यांच्याशी. आणि मग आता आपण निघालो आहोत बद्रीनाथसाठी, जे आहे इथून दोनशे किलोमीटरवर. या रस्त्याने आपण चाललो आहे. रात्री इतका भयानक होता हा, याचं कारण खूप छोटा रस्ता आहे आणि बाजूला मंदाकिनी नदी वाहते. एक चूक आणि डायरेक्ट गाडी मंदाकिनी नदीमध्ये आणि दरीमध्ये. तर समोर तुम्हाला दिसेल इथे लँडस्लाईड पण होतात. खूप सुंदर निसर्ग आहे पहा.
उगाच याला देवभूमी उत्तराखंड म्हणत नाही, याचं कारण आहे इथे असणारी ही हिरवीगार अशी डोंगररांग जी हिवाळ्यामध्ये पांढरी होणार आहेत. पूर्ण बर्फ पडतो इथे. इतका सुंदर रोड आहे ना हा. कडक ऊन पडलंय वरती तसं बऱ्यापैकी, पण गारवा काय संपत नाही आहे, अजूनही गारवा येतो. आणि डोंगर इतके उंच आहेत तुम्ही पाहाल तर, आणि प्रत्येक डोंगरातनं एखादा छोटासा वॉटरफॉल येतोच, तो धबधबा खाली मंदाकिनी नदीला मिळतो. इथून श्री बद्रीनाथ जी आहेत दोनशे पंधरा किलोमीटर, चोपटा पासष्ट किलोमीटर. सो आपल्याला खाली गुप्तकाशी चोपटा त्याच रूटने जायचं आहे, जोशीमठ आणि मग बद्रीनाथ. हे असे चार पॉईंट आहेत जे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. हे बघा खच्चर घेऊन चाललेत वरती. गुप्तकाशीला पोचलो होतो आपण. हे गुप्तकाशी आहे. हां, समोर I think जे वॉटरफॉलवरनं पाणी पडतंय त्यातून वीज निर्मिती होते, कारण तिकडे ट्रान्सफॉर्मर आहेत भरपूर आणि खाली नदी वाहते. I think Mandakini river आहे की अलकनंदा आहे ते बघतो आणि सांगतो तुम्हाला. पण व्ह्यू भारी आहे. आता पुढे ना एक वॉटरफॉल दिसतो मला, जो वरून दिसत होता. I think पुढेच आहे तो. रोड भरपूरच ऑफ आहे, इथून जवळ दिसतं. रोड इतका खतरनाक आहे, म्हणजे डोंगराच्या बाजूबाजूने रोड चाललाय पूर्ण. दुसरी समोरची गाडी आली की खतरनाक. त्यामुळे थोडं आरामात हॉर्न मारत मारत चाललो. सो एका वेळेला दोन गाड्या आल्या की असा सीन. छोटे छोटे इथून वॉटरफॉल पण पडतायत.
अगदी कडेकडेने रोड चालला आहे आणि एवढाच रोड आहे जायला यायला. काय रस्ता आहे बघा, एक नंबर रोड, भारी. दुपारचं जवळपास एक वाजलाय, ऊन आहे पण गरमी नाही आहे, गारवा आहे बऱ्यापैकी. हॉर्न वाजल्याशिवाय कामं नाही होणार इकडे. आणि रोड असाच आहे जवळपास, आता झाले दहा किलोमीटर सिंगल. तर थोड्याने चोपटा येईल. तुंगनाथ ट्रेक करायचा प्लॅन होता, पण आता केदारनाथ आपण पायी केलं, सो आता तेवढी एनर्जी नाही राहणार, कारण अजून पुढे राईड करायची आपल्याला. सो आज आपण बद्रीनाथ करू, नेक्स्ट टाइम आपण करूया तुंगनाथ, पुन्हा येऊया. उत्तराखंडचं मला वेदर खूप आवडलं, गारवा मस्त, रात्री फक्त जास्त थंडी असते पण ठीक आहे. अजून एक म्हणायचं झालं तर इथे इलेक्ट्रिसिटीचा इश्यू होता सोनप्रयाग आणि सीतापूर साईडला, मध्ये मध्ये अचानक लाईट जायची. तरी लकीली मी आपले पॉवर बँक वगैरे काल रात्री चार्ज करून घेतले, तर वांदे झाले असते, कारण सकाळी लाईट गेली होती. आता काय बोलायचं आपण सांगू नाही शकत. हां, पहा पहाडी एरियामध्ये मोस्टली हे इश्यू येतात, त्याला आपण काय करू शकत नाही. त्यामुळे मी दोन पॉवर बँक कॅरी केला, इन केस इमर्जन्सीला लागलीच तर. अशा गाड्या येतात. आता आपण थोडं वरती आलो आहोत आणि बाजूचा माउंटन व्ह्यू बघा. सो आपण आता चोपटाला पोचलो आहोत. इथून तुंगनाथ वगैरे सगळे ट्रेक चालू होतं, चंद्रशिला, तुंगनाथ त्या साईडला आहे. सो आपण आता चोपटाजवळ आहोत आणि ट्रॅफिक झालं आहे. तिकडे ती बस आहे, त्याच्यामुळे सगळ्या मागच्या गाड्या अडकल्यात वरपर्यंत.
इशू हा आहे, मधी चाळीस पन्नास किलोमीटर पेट्रोल पंप पण नव्हता. सो आपली आता एक गाडीवर आली आहे, आपल्याला खाली उतरायचं आहे कसं तरी करून. तर इथे ब्लॅकमध्ये पेट्रोल भेटलं तर ठीक आहे, आता खाली बघूया. ह्या रोड एक वेगळा अनुभव आहे. रोड अगदी छोटा आहे आणि ट्रॅफिक लगेच होतो. एखादी जरी मोठी गाडी आली ना, ओव्हरटेक तर अजिबात नाही, आरामात दहा वीस तीसचा स्पीड, हॉर्न मारा आणि चला. फालतू ओव्हरटेक नाही करायचं. नजर हटी दुर्घटना घटी, डायरेक्ट खोल दरीत. सो रिस्क बिलकुल नाही. म्हणून मी कारच्या मागे चाललो, म्हणजे ॲटलिस्ट कोणती गाडी आली तर आयडिया येईल. गोपेश्वरला पोचू तीस किलोमीटर आहे इथून, वीस तीस किलोमीटर, तेव्हा आपल्याला पेट्रोल भरता येईल. उतार आहे त्यामुळे टेन्शन नाही आहे, आपण काय एक्सिलेट करतच नाही, आपण आरामात चाललो. समोर पण आहेत बघ, पोरं चालली आहेत घरी. हे बघा, पूर्ण डोंगर उतरून खाली उतरलो आहेत, खाली आलो आता. अजून दहा किलोमीटर आहे पेट्रोल पंप बहुतेक, दहा बारा किलोमीटर. होप सो पेट्रोल भेटेल प्रॉपर. तो आता आम्ही ते हे कोणतं हॉटेल सूर्या होतं तिकडे कॉफी प्यायलो, जरा फ्रेश झालो, कारण साडेपाच झाले. चला, अजून तीन तास लागणार आहेत जायला आपल्याला. रात्र होईलच. चमोलीच्या आसपास आहोत आपण. चमोली चमोली एवढी डोंगरं क्रॉस केली आहेत. खाली केदारनाथ, वरती बद्रीनाथ. चला, केवढा डोंगर आहे बघा वरती. आता गारवा सुरू झालाय आणि रस्ते छोटेच आहेत. प्रॉब्लेम तो आहे, म्हणजे असं पळू शकत नाही आपण. पण डोंगरातले रोड, पहाडवाले रस्ते असेही होते. चला, राईड करायला मजा तर येते. आणि इकडचं जेवण एक नंबर आहे, म्हणजे काही खा तुम्ही, सँडविचचं एक नंबर होतं. समोर बघा आता डोंगर रांगा इतक्या मोठ्या आहेत की जो सनसेट होतो तो पण प्रॉपर दिसत नाही. प्रॉब्लेम तो आहे. आणि केदारनाथमध्ये पण सनराईज होत होता, तो पाहण्यासाठी जवळपास नऊ दहा वाजले असतील तेव्हा कुठे सूर्य दिसेल, कारण एवढे डोंगर उंच आहे. हे बघा चमोली चमोली. आणखी एक डोंगर क्रॉस करतोय. हो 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 I think बाजूला अलकनंदा रिव्हर आहे, ज्याच्या बाजूबाजूने जायचं आहे आपल्याला आता. आणि ह्या <clears throat> हिमालयातनं निघणाऱ्या नद्या इतकं अंतर पार करतात. मेंढरं बघा. इथून माना आहे ninety three, Badrinath eighty nine, Joshimath पंचेचाळीस, तपोवन साठ किलोमीटर. सो अजून एटी नाईन किलोमीटर्स आहे. रस्ता बघा, डोंगर असं कर्व करून रोड बनवलेला आहे. <clears throat> सो इथे असा रोड आहे आणि ट्रॅफिक झालं. ॲक्च्युली एका वेळेला एकच गाडी जाईल, कारण रस्ता खा फारच लहान आहे. दोन हजार वीस किलोमीटरची राईड झाली आणि अजून अजून <clears throat> सत्तर किलोमीटर, सत्तर बहात्तर किलोमीटर बाकी आहे अजून. चला ट्रॅफिक क्रॉस करूया, भेटू. एक नवीन टनल गेलाय. वाव, उत्तराखंडमधला टनल.
असा खतरनाक रोड, रस्त्याला जास्त कोण नाही आहे. ट्राफिक झाला की गाड्या अडकतात. बद्रीनाथ इथून फोर्टी फाय किलोमीटर्स, या साईडला औली सोळा किलोमीटर, जोशीमठ एक किलोमीटर. हा, अजून एक दीड तास लागेल. सो फायनली आपण आता बद्रीनाथला पोचलो आहोत. खूप बेकार थंडी आहे इथे. टेम्परेचर आहे मायनस वन. दोनशे किलोमीटरची राईड होती फक्त केदारनाथपासून आणि ती एवढी सकाळी आम्ही अकराला निघालो आणि आता वाजलेत नऊ.